पाहता क्षणी खावीशी वाटणारी मऊ लुसलुशीत लापशीची रेसिपी आज पाहणार आहोत. नमस्कार, मी पूजा, तुमचं माझ्या Divyankur kitchenमध्ये खूप खूप स्वागत. तर आज आपण गुळातील लापशी पाहणार आहोत. आज आपण ही लापशी कुकरमध्ये झटपट अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये ही लापशी बनवणार आहोत. मऊ लुसलुशीत लापशी बनवण्यासाठी गूळ किती वापरायचा, पाण्याचं प्रमाण किती घ्यायचंय हे मी पुढे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ज्याप्रमाणे माझी लापशी तर मऊ सुटसुटीत आणि मस्त झालेली आहे तितकीच तुमची देखील होणार. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. तर आपण आज लापशीची रेसिपी पाहणार आहोत. तर मी त्यासाठी एक मोठी वाटी गव्हाचा भरडा घेतलेला आहे. लापशी बनवण्यासाठी मी इथे बारीक रवा घेतलेला आहे. तुम्ही हवं तर यापेक्षा जाड रवा देखील वापरू शकता. किराणा दुकानामध्ये दोन्ही प्रकारचे आपल्याला रवा भेटतो, जाडसरही भेटतो आणि बारीकही भेटतो. त्यामुळे तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे रवा वापरू शकता. तर मी इथे लापशीचा रवा एक मोठी वाटी घेतलेला आहे. याचं वजनी प्रमाण म्हणाल तर हा 500 ग्रॅम आहे, म्हणजे अर्धा किलो मी इथे लापशीचा रवा घेतलेला आहे. आपण एक वाटी इथे लापशीचा रवा घेतलेला आहे, तर एक वाटीच गूळ घ्यायचा आहे. गुळाचं प्रमाण आणि लापशीच्या रवाचे प्रमाण एकच ठेवायचं आहे. जेवढा लापशीचा रवा असेल तेवढाच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. म्हणजे एक वाटी लापशीचा रवा आणि एक वाटी गुळाचं प्रमाण मी असं घेतलेलं आहे. गुळाचं प्रमाण एक वाटी गुळाचं प्रमाण लापशी बनवण्यासाठी योग्य आहे. हा गूळ साईडला ठेवून घेऊयात आणि पुढील साहित्य पाहूयात. तर मी इथे 2 चमचे खसखस घेतलेली आहे. खसखस खाल्लेली चांगली असते आपल्या आरोग्याला, त्यामुळे मी इथे 2 चमचे खसखस घेतलेली आहे आणि एक छोटी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणे कच्चेच आहेत. आणि त्यानंतर मी इथे 5 मोठे चमचे तूप घेतलेला आहे. पोहे खायच्या चमच्याने मोजून तूप घेतलेला आहे मी इथे 5 चमचे. सुकं खोबरं घेतलेलं आहे मी. अशा प्रकारे बारीक कट करून मी छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत. तुम्ही हवं तर किसून देखील घेऊ शकता. तुमच्या आवडीप्रमाणे इथं तुम्ही खोबरं वापरू शकता, कमी जास्त. त्यानंतर मी गॅसवरती कुकर ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये 4 चमचे तूप टाकून घेतले आणि खोबरं टाकून घेतलेलं आहे. हे खोबरं छान सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजताना गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे. तर इथे बघू शकता 1 मिनिट झालेला आहे. खोबरं छान भाजून झालेलं आहे, ते मी ताटामध्ये काढून घेत आहे.
तर बघू शकता इथपर्यंत आपल्याला खोबरं छान भाजून घ्यायचं आहे, जास्त जाळायचं नाही, नाहीतर खोबरं करपट लागतं लापशीमध्ये. त्यानंतर कुकरमध्ये तूप टाकून घेतलेलं आहे 4 चमचे. आता आपल्याला गव्हाचा भरडा भाजून घ्यायचा आहे. तर मी इथे लापशीचा भरडा टाकून घेतलेला आहे कुकरमध्ये. आता छान आपल्याला मीडियम गॅसवरती सोनेरी कलर येईपर्यंत हा भरडा भाजून घ्यायचा आहे. लापशी बनवताना तुम्ही जेवढा छान भरडा भाजताल तेवढी छान इथे लापशी तयार होते. लापशीचा भरडा भाजताना गॅस फुल ठेवायचा नाही, नाहीतर लापशीचा भरडा जळू शकतो. त्यामुळे मीडियम गॅसवरती किंवा कमी गॅसवरती सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला मस्त असा हा भरडा भाजून घ्यायचा आहे. तर मी आधी 4 चमचे तूप टाकलं होतं, तर आता राहिलेलं तूप देखील मी लापशीमध्ये टाकून घेत आहे आणि व्यवस्थित मिक्स करून आपल्याला हा भरडा छान सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तूप टाकल्याच्या नंतर छान मिक्स करून घ्यायचा आहे व्यवस्थित. तर इथे बघू शकता 1 ते 2 मिनिटं झालेली आहेत. लापशीचा भरडा आपला इथे छान भाजलेला आहे. इथपर्यंत आपल्याला लापशीचा भरडा छान भाजून घ्यायचा आहे, जास्त जाळवायचा नाही. लापशीचा भरडा जस जसा भाजला जातो तस तसा तो फुलतो. बघू शकता कलर एकदम चेंज झालेला आहे, सोनेरी कलर आलेला आहे या भरड्याला, म्हणजे आपला भरडा भाजलेला आहे लापशीसाठी. तर आता त्याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे खसखस घालून घ्यायची आहे आणि त्यानंतर 1 छोटी वाटी शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. आता खसखस आणि शेंगदाणे छान मिक्स करायचे, ते पण 1 ते 2 मिनिटं आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. व्यवस्थित मिक्स करून 1 ते 2 मिनिटं झालेली आहेत. आता शेंगदाणे आणि खसखस छान भाजून झालेली आहे. त्याच्यामध्ये आता 1 वाटी गूळ घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवू शकता. जर तुम्हाला लापशी गोड हवी नसेल तर तुम्ही कमी गूळ देखील घालू शकता. जर तुम्हाला लापशी गोड हवी असेल, मी जे प्रमाण सांगितलंय गुळाचं तेवढंच प्रमाण तुम्ही इथं वापरायचं आहे. गूळ छान मिक्स करायचा आहे आणि 1 ते 2 मिनिटं आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनिटं कमी गॅसवरती परतल्याने गूळ व्यवस्थित वितळला जातो लापशीमध्ये. इथे 1 ते 2 मिनिटं झालेली आहेत, मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये भाजलेलं खोबरं टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. कोणता पण गोड पदार्थ करताना थोडंसं मीठ टाकल्याने त्याची चव खूप छान येते, त्यामुळे मी इथे पाव चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. अगदी थोडंसं मीठ टाकायचं ह्याच्यामध्ये, मिठाने चव खूप छान येते गोड पदार्थाला. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आता इथे मी छान व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचंय. तर पाण्याचं प्रमाण 1 वाटी आपण भरडा घेतला होता, ज्या वाटीने आपण गव्हाचा भरडा घेतला होता त्याच वाटीने मी इथे 2 वाट्या पाणी टाकून घेत आहे. 1 वाटी गव्हाचा भरडा असेल तर 2 वाट्या आपल्याला पाणी घ्यायचंय. इथे 2 वाटी पाणी ह्या लापशीसाठी पुरेसं आहे. तर मी ह्याच्यामध्ये 2 वाट्या पाणी टाकून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर वाटी मोठी असेल तर तुम्ही 2.5 वाट्या पाणी टाकलं तरी चालेल, पण अर्धा किलो रव्यासाठी 2 वाट्या पाण्याचं प्रमाण योग्य आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. मिक्स केल्याच्या नंतर गॅस कमी करायचा आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मी सूट, विलायची आणि बडीशेप याची पावडर टाकत आहे 1 चमचा. हवं तर तुम्ही इथे विलायची, सूट, बडीशेप अख्खी देखील टाकू शकता, पण मी इथे पावडर करून टाकत आहे. पावडर करून टाकल्याने त्याचा वास खूप छान येतो आणि आपली लापशी खूप चवदार अशी तयार होते, खायला देखील खूप अप्रतिम लागते. त्यामुळे मी इथे विलायची, बडीशेप आणि सूट याची पावडर टाकून घेतलेली आहे 1 चमचा. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. मिक्स केल्यानंतर कुकरला झाकण लावायचंय आणि कुकरच्या आपल्याला इथे 3 शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत. कुकरच्या शिट्ट्या करताना गॅस मीडियम ठेवायचा आहे. मीडियम गॅसवरती आपल्याला कुकरच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर इथे बघू शकता कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकर देखील थंड झालेला आहे. तर आपण आता झाकण काढून बघूयात आपली लापशी शिजली का नाही. तर बघू शकता किती लापशी शिजलेली आहे, एकदम अप्रतिम झालेली आहे. रंग देखील पाहू शकता किती सुरेख असा आलेला आहे. एकदम झटपट अशी आपली लापशी इथे तयार झालेली आहे. बघू शकता एकदम मोकळी मऊ लुसलुशीत लापशी इथे तयार झालेली आहे. अगदी 3 शिट्ट्यामध्ये ही लापशी शिजते, जास्त वेळ लागत नाही शिजायला. 15 ते 20 मिनिटांमध्ये इथे मस्त मऊ लुसलुशीत अशी लापशी तयार होते. तर बघू शकता किती छान आणि मस्त अशी आपली लापशी शिजलेली आहे. तर ही लापशी तयार झालेली आहे. दिसायलाच किती सुंदर आणि अप्रतिम वाटते ही लापशी, तितकीच खायला देखील खूप छान लागते. मस्त अशी पौष्टिक लापशी इथे तयार होते. तर आपण आता ही प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर बघू शकता प्लेटमध्ये देखील किती सुंदर आणि सुरेख अशी आपली लापशी दिसत आहे. कमी साहित्यामध्ये, कमी मेहनतीमध्ये आपली ही लापशी तयार होते. तुम्ही ही लापशी देवाच्या नैवेद्यासाठी किंवा घरात काही कार्यक्रम असेल त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही ही लापशीचा प्रसाद म्हणून करू शकता किंवा इतर वेळी सकाळच्या नाश्त्याला देखील ही लापशी तुम्ही बनवू शकता. खूप पौष्टिक अशी ही लापशी असते आपल्या आरोग्यासाठी. तर बघू शकता किती छान अशी इथे लापशी तयार झालेली आहे, मस्तच. त्याच्यावरती आपण आता थोडंसं भाजलेलं सुकं खोबरं घालून घेऊयात. हे पूर्ण ऑप्शनल आहे, मी इथे सजावटीसाठी वापरत आहे. तुम्ही हवं तर इथे टाका किंवा नाही टाकलं तरी चालेल. आणि थोडीशी खसखस टाकून घेत आहे वरनं.
तर बघू शकता किती छान आणि मस्त इथे आपली लापशी अप्रतिम दिसत आहे. एकच नंबर, अगदी झटपट अशी ही लापशी तयार होते मस्तच. तिचा रंग देखील बघू शकता किती सुरेख आणि मस्त आलेला आहे. तर इथे तयार झालेली आहे आपली 15 ते 20 मिनिटात मस्त अशी लापशी. तर तुम्ही देखील मी ज्याप्रमाणे साहित्य आणि प्रमाण सांगितलंय त्याप्रमाणे तुम्ही देखील करून बघा, तुमची सुद्धा अशीच लापशी होणार, मऊ लुसलुशीत मोकळी अगदी. तर ही लापशी नक्की करून बघा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा. माझ्या अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील अशा छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.